मधोमध अशी विहीर आहे का तिला गोड पाणी आहे.
बघ ना कशी आहे विहीर ती.
गोड पाणी आहे तिला, खारट नाही.
ओ काढून बघ, गोड पाणी आहे.
लागण्यासाठी काय
आणि इथं मूर्ती आहे. हे बघ डायरेक्ट बघ ना, गाडी चाकासारखं आहे. हे गाडीचा चाक पण असू शकतोय. हे काहीतरी आहे.
असे दोन ठिकाणी आहे.
इथं पण आहे एक
ते आम्हाला माहित नाही, पण काहीतरी असेल ते.
जुन्या काळातील तोफ.
आहे आहे तिथे.
तो हे दोन आहेत.
झेंडा.
25 रुपये पे करावे लागतात तेव्हा आतमध्ये एंट्री भेटते. पण आम्ही मागच्या वाटेने आलो, त्याच्यामुळं आम्ही फ्रीमध्ये आलेलो आहोत. जर तुम्हाला पण तुमचे 25 रुपये वाचवायचे असतील तर आमची व्हिडिओ बघ. फायनली मित्रांनो आम्ही अलिबागला पोहोचलेलो आहोत. हे बघा अलिबाग बीचला पोहोचलेलो आहोत. हे आता चाललो आहोत कुलाबा किल्ल्याकडे चाललेलो आहोत.
अरे पायी गेली लोक. आतमध्ये एंट्रीला असतील पैसे.
तर आता पाणी सगळं कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं
एंट्रीला पैसे असतील तर आपण चौघच आहेत ना, चला काहीतरी ड्रोन पण
याच्या खाली बोटीने जायला लागतंय. पण आता पाऊस कमी झालाय त्याच्यामुळे तसंच चालत चालत जातोय आता.
कॅप्चर करत आहे.
हे
कसं आहे रे ते
बघ ड्रोन.
त्यांना मोबाईल वरून उडवते.
आता आपला Vlog असाच कंटिन्यू बघत राहा. पाऊस सगळा कमी झालेला आहे. हे बघा मित्रांनो, पाणी कमी झाल्यामुळे आम्ही चालत चाललेलो आहोत कुलाबा किल्ल्याला. हा किल्ला बघाय का रे, पाऊस कमी झालाय म्हणून, नाही तर होडी किंवा घोडा गाडीने जायला लागतंय. तर आम्ही पैशाची बचत करतोय, कारण की इधर बहुत महंगा आहे, जाम महाग आहे इकडे. हे बघा सगळी चालत चालले. हे फॉरेनर बघू शकता. हे चप्पल नाही आणली तुम्ही? जाम चिखल आहे, पडला आता इज्जत जायची काम आहे. तर चला आता आपण कुलाबा किल्ल्यावरती गेलो का तेव्हाच व्हिडिओ चालू करू. मोबाईल मध्ये चार्जिंग कमी आहे.
हे बघा, चिखलामधून चालत चाललेलो आहोत आम्ही. आता पाऊस कमी झालाय, त्याच्यामुळे सगळी चालत चाललेले आहेत.
तुम्ही पण आत्ता या, तुम्ही पण पाहिजा, आनंद घ्या.
आता संध्याकाळी परत पाऊस इत परत येईल पाणी. आता कमी झाले ना पाणी, परत संध्याकाळी इथं पाणी जास्त होईल. मग नंतर तुम्हाला बोट याच्या घोडागाडीने यायला लागेल. येते. हे देखो किती चिखल आहे, चिखलामधून जायला लागते. ये देखो, अभी रनिंग करेगा. आमची मंडळी पुढे गेलेले आहे, तर आपला Vlog असाच कंटिन्यू बघत राहा. तर चला पुढे गेल्यावर दाखवतो. हा मामा आपला ड्रायव्हर मामा. मित्रांनो, आम्ही कुलाबा किल्ल्याजवळ पोहोचलेलो आहेत आणि आम्हाला शंख भेटलेला आहे, तो पण जिवंत. हा बघा, त्याला धुवू ना पाण्यात.
पाण्यात धुईल्या मला तसाच घरी जाऊन दिसायला लागेल.
बघ, जिवंत आहे ना? बघ, जिवंत शंख भेटले.
काढू नको, काढू नको, सोडेल ते ऑटोमॅटिक.
काढू नको, राहू दे.
जाऊ.
घरी नेतो का?
मग काय
जिवंत शंख याला भेटलेला आहे. आणि हा बघा समोर कुलाबा किल्ला.
त्याला काय झालं?
अरे कोण काय बोलेल, शंख आहे तो. हे देख Kulaba फोर्ट.
समुद्र आपण चालत गेलो.
हा Kulaba फोर्ट,
त्याच्यानंतर
Kulaba Killa. आणि हा बघा दगडी कधी झाल्यात.
हे मस्त आपले व्हिडिओ करा सगळ्यांची इथं.
हे देखो सुसर, सुसर इधर छिप गया. हा बघ कुलाबा किल्ल्याची भिंत.
कशी बांधलेली आहे.
हा कशी बांधलेली आहे.
ए पोरं या पण इकडं.
या पोराव, या पोराव, या.
लायल तो घेईल.
नितीन, अरे ए नितीन, आज रखले.
किल्ल्याजवळ पोहोचलेलो आहोत. आणि हा बघा कुलाबा किल्ला. आणि फॉरेनर तुम्हाला दाखवतो बघ, हे देखो. हे बघा मित्रांनो, कुलाबा फोर्टचा एंड पॉइंट, शेवटची इकडची बाजू आहे. आणि हे त्या साईडने एंट्री आहे, ते तिकडून एंट्री आहे. हे बघ.
ही आमची पब्लिक.
दिसो का ना दिसो बरं होती ना.
मित्रांनो, आता आपण Kulaba फोर्टला एंटर झालेलो आहे मागच्या बाजूनी. तर तुम्हाला थोडा दाखवतो एकदम. आपली चार्जिंग संपलेली आहे मोबाईलची. हे बघ, इथला कसला तरी देव आहे, ते मंदिर आहे इथं, मंदिर आहे इथं. आणि हा बघा, हा समोर दिसतो तो Kulaba Killa. काही भाग इकडं आहे, थोडा दगडी खूप पडलेले आहेत त्याच्या, इकडं थोडा चांगला आहे. तर चला आता आपली चार्जिंग जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, जे नवीन असतील आपल्या चॅनलवरती त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका. समुद्राच्या आतमधली झाडा बघा,
त्याच झाडावर सर्व.
हा त्यात होते नाही ना, पालवे फुटले तर.
हे बघा, हा त्याच झाड आहेत या. हे बघा, तुम्ही येऊ शकत नाही पाण्याच्या आतमध्ये, पण मी आलेलो आहे आज.
काय कला केली.
पहली बार समंदर में कोरा ही कोरा.
एकदम आपल्या चॅनलवरती लाईव्ह दृश्य तुम्ही बघत आहात.
अरे अलिबागला आलो, समुद्र साठलाय.
अरे अलिबागला आलो आणि समुद्र दाटलाय.
गुलाबी किल्ल्याला आलो.
काय तुझी आई येत आली?
चारों तरफ कोरा कोरा,
चारों तरफ कोरा ही कोरा, समुद्र में पानी नहीं है,
समुद्र में पानी भी नहीं है, भरती आने वाली है.
समुद्र में पानी की कमी है. तर चलो अलिबाग में जाते हैं अंदर. मित्रांनो, किल्ल्याजवळ पोहोचलो आणि समोरच तुम्हाला दर्शन होतंय तिकीट घराचं.
आमच्या इथे फाटले आता. तिकीट कसा कडल?
अरे तिकीट घर आला का म्हणजे सगळ्यांची माणुसकी संपली. तुम्हाला किल्ले बघण्यासाठी पण पैसे खर्च करावे लागणार आहेत. हे बघा,
लगेच जाऊ आपण करू कोण आलंय याला नितीन आला.
हा बघा Kulaba Killa प्रवेशद्वार. इधर 25 रुपये तिकीट आहे ना मित्रांनो, 25 रुपये तिकीट आहे इथे.
त्या लाचचा कंचा रे
या का 300 ना इकडे.
कंचा लाचचा तिकीट आहे उलशा मला वाचताच येत नाही.
हे बघा Kulaba Killa. आता इथूनच बघा आपण जाणार आहेत का माहित
फॉरेनर 300 रुपये. फॉरेनर
शिवाजी काळात फॉरेनर लोक.
मित्रांनो, Kulaba किल्ल्यावरती येत असाल तर तुम्हाला पैसे पे करायला लागतात. तर आता आम्ही चोर वाटेने आलेलो आहोत. तर ह्या बघा Kulaba हा इथं समोर एंट्री गेट आहे. तर ह्याच एंट्री गेटनी ह्या साईडने इकडे या, ह्या साईडला दरवाजा आहे, तिथून एंट्री होते फ्रीमध्ये. आणि समोर समोर तिथे 25 रुपये एंट्री फी घेतात. त्यामुळे तुम्ही पैसे खर्च करू नका, उगाच पैसे घेतात हे लोक आपल्याकडून फुकाटचे पैसे घेतात. आणि इथं डेव्हलप काहीच झालेला दिसत नाही किल्ल्यावरती. आणि ह्या बघ इकडून, ह्या बघ या साईडने या किल्ल्याच्या मागच्या बाजूने याचा
भाऊ
ही कोणत्याच व्हिडिओमध्ये असा नसेल फ्रीमध्ये.
का बोलला जातोय? दगडी गुलाबी आहेत त्यामुळे.
या व्हिडिओ मध्ये फुल माहिती मिळेल तुम्हाला.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला फुल माहिती भेटेल. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेवटपर्यंत बघा,
हे बघा इथून एक नंबर व्ह्यू भेटतो.
व्हिडिओ पूर्ण बघा,
म्हणजे व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा, कारण आम्ही खूप मेहनत करून आलोय.
कारण खूप
एकदम किल्ल्याच्या
नाही
पण बघायला मिळेल
दोन्ही
खरोखर फिरतो,
माहिती.
साईडने आलेला आहोत,
बाहेरूनच फिरतो.
बाहेरून फिरतोय.
काही ना काय झालं?
कोणीच अशी व्हिडिओ तुम्हाला दाखवली नसेल फ्रीमध्ये एकदम.
नाही नाही ना, बाहेरूनच आम्ही फिरतो.
हा हा बघा इथून एकदम फ्रीमध्ये भेटेल तुम्हाला बघायला. आणि तिथून समोरून गेलं तर तुमचे चार्ज घेतील 25 रुपये. त्यामुळं आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो, फ्रीमध्ये भेटण्यासाठी धाव मारायला लागते आम्हाला. अरे पाणी आहे हे, फ्रीमधून एंट्री आहे इकडून. हे बघा हा आहे दरवाजा. फायनली मित्रांनो आम्ही फ्रीमध्ये एंटर झालेलो आहोत Kulaba फोर्टमध्ये. तर हे बघा किल्ल्याची दुर्दशा अवस्था झालेली आहे, एकदम तुटलेला आहे सगळा.
किल्ल्याचे मगून आलेला आहे आम्ही. इथं फुकाट, सगळा फुकाट आहे. आमचे 25 रुपये वाचले.
इथं डेव्हलप काहीच केलेला नाही आणि चार्ज घेतात 25 रुपये. हे बघा तुम्हाला इथं काहीच केलेलं दिसणार नाही डेव्हलपमेंट, तर तुम्हाला 25 रुपये चार्ज लावतात.
इथं हा इथं मंदिर आहे.
आमच्या अलिबागचा आम्ही Kulaba Killa बघलेला आहे.
किल्ल्यामध्ये बघण्यासाठी हा बघ एक मंदिर आहे.
तर मिशन कंप्लीट झालेला आहे. चला चला,
तर आता मंदिरात जाऊया आपण. चपला काढा.
हा मंदिर आहे.
कसला आहे रे मंदिर?
चष्मा आपण काढू सगळे.
तर मित्रांनो, मंदिरात प्रवेश केलेला आपण. गणपतीचा मंदिर आहे आणि मंदिराच्या साईडने हे बघा, फिरण्यासाठी भरपूर जागा आहे, गोल गोल राऊंड. आता मी दर्शन घेत आहे. विकास पकड.
गणपती बाप्पा, आम्ही दर्शन घेतलेलं आहे आता.
आता मी दर्शन घेत आहे.
साईट वर 2 मिनिटे. गणपती बाप्पा आहे दादा.
फायनली मित्रांनो, आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेतलेले आहे. आणि हा बघा मंदिराचा आतला गाभारा, हे बघा गणपती बाप्पा
मोरया. तर इकडे फोटोशूट चालू आहे.
आलाय तो. इकडे मंदिराचा परिसर आहे. दोन दोन चार मंदिर आहेत फक्त इथं.
आता दुसऱ्या दरवाजातून जाऊया आपण. दरवाजा अजून एक. तर हा बघा मित्रांनो, किती भारी पाणी आहे.
अजून एक <laughs>
बघा शकतो, बघू शकता आपण.
किती भारी पाणी आहे. हे बघा हा तलाव. आता तो पाण्यामुळे हिरवा झालेला आहे, शेवाळा आलेला आहे त्याला.
हा बघा आपले शिवाजी किल्ला. हा बघा किती घाण आहे पाण्यामध्ये.
उन्हाळी पाण्यामध्ये किती घाण आहे बघा.
तर
बघा इथे.
हा कचवा इधर इधर. हे बघ कासव मित्रांनो,
खूपच घाण पाणी झालेलं आहे. कचरा बिचरा तिच्यात, ते खातात, ते तिच्यात टिकतात.
खातात पिशवी आहे आपल्या प्लास्टिक याच्याने आपले.
असं करू नये मित्रांनो, कारण आपल्या शिवाजी महाराजाचा किल्ला असा साफ ठेवायला लागेल.
तर आपण एक दिवस येऊ.
तर आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा. आणि हे बघा इथं काहीतरी असेल, हे आता कोसळलेल्या अवस्थेत आहे.
कोंडवाडा
आणि हे बघा गाडीच्या चाकासारखं आहे. हे बघ डायरेक्ट बघ ना, गाडी चाकासारखं आहे. हे गाडीचा चाक पण असू शकतोय.
हा बघा पहिले बनवलेले आणि आपले आताचे प्लॅस्टिकचे रबर काय फायदा नाही.
आणि हा हा सभा मंडप असावा असा आमचा अंदाज आहे.
तिथं काहीतरी आहे, तिथे लॉक लावलेला आहे.
<laughs> सभा मंडप असावा असं आम्हाला वाटतंय, पण काय आहे ते तुम्हाला पण माहित नाही.
खूपच छान आहे.
हा बघा कुत्रा, ये डॉगी कुत्ती हे.
तिथं गुफा होत्या ते दाखवायचे ना.
तर फायनली मित्रांनो आता किल्ला संपूर्ण बघून झालेला आहे आमचा. आणि इकडं बघू शकता सगळी
तसे पण
आता
पडलेल्या अवस्थेत आहे.
कचरा कुंडी आहे, पण बघूया तिच्यात कचरा आहे का नाही.
कचरा कुंडी डस्टबिन आहे, डस्टबिन.
आहे.
हा
का खातात तिथं ते टाकतात,
आपले
तर
असे करू नये, कारण
आपल्या
आणि तिकडे
आपले शिवाजी महाराजांचा किल्ला साफ ठेवायला पाहिजे.
या साईडला पण काहीतरी आहे, तर आम्ही नक्कीच जाणार आहोत बघायला.
काही.
हे बघा सगळा पडलेला अवस्थेत आहे आणि ते तुमच्याकडून 25 रुपये चार्ज घेतील किल्ला बघण्यासाठी. त्यामुळं आम्ही जी आयडिया दिलेली आहे तिकडून या. काय रे,
हा
हे देखो सगळा पडलेला आहे.
तिच्यात ना घुसून
मला तर वाटावे
हा बघा
यो
किती छान आहे, पण ते तिच्यात सफाई नाही केल्यामुळे
काय आहे माहित नाही, पण जाम मोठा बांधून ठेवलेला आहे. हे बघा सगळा पडलेला आहे. इथे बघण्यासाठी काहीच नाही.
पण असा खूपच छान आहे थोडा.
खूपच छान आहे. पण इथं एक हे बघा
थंड वाटतं.
हे काहीतरी आहे.
असे दोन ठिकाणी आहे.
इथं पण आहे एक,
ते आम्हाला माहित नाही, पण काहीतरी असेल ते.
जुन्या काळात काहीतरी असेल. आणि आम्हाला जास्त गडाचा इतिहास पण माहित नाही या, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त सांगत नाही.
तुम्हाला पण माहित नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला सगळं.
हे बघा जाम मोठा आहे, फोन पडला तर भेटेना परत.
नाही नाही, म्हणजे असा विषय का जर समुद्राच्या मधोमध अशी विहीर आहे का तिला गोड पाणी आहे, गोड पाणी आहे तिला, खारट नाही.
बघ ना कशी आहे विहीर ती. ओ काढून बघ, गोड पाणी आहे.
हा जाम जाम तिथं लागण्याखाली काय पाणी चाल ना,
आणि इथं मूर्ती आहे.
गोड आला
गोड आहे का बघ ना तुझा.
आणि हा इकडं बघा परिसर आहे. इथं आतमध्ये घर आहे, ते भवानी मातेचं मंदिर आहे इथं.
समुद्राच्या मधोमध खारट पाण्यात जर गोड पाणी असला
आणि आता इथं एक दोन घरं बघायला भेटतात. वरती आहेत का?
हे
कोणत्या साईडनी, कोणत्या बाजूनी?
त्याच्यात आहे ना थोडाफार
नाही
हा आलो, चल.
टाक ना, मोठं थोडं टाक ना.
ती आले इकडं.
जय भवानी मंदिर नाव आहे.
भवानी मातेचं मंदिर आहे आणि त्याच पायऱ्या वरती चढून गेलो ना, हा नंतर जाऊ, येताना जाऊ. हा आणि हा बघा वरतून दिसणारा कुलाबा किल्ल्याचा नजारा.
हे खूपच छान पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा,
मला तरी वाटतं इथून निरीक्षण
भारी.
चालू झालं ना. तर मित्रांनो आता या पायऱ्या चढून आपण भवानी मातेच्या इथून पायऱ्या वरती येतात, तेव्हा पायऱ्या चढून
ठेवण्याकरिता
हा बघा किती छान बनवलेलं आहे, खूपच छान आहे.
आलो ना, आणि इथं तुम्हाला तोफ बघायला मिळेल. हे बघा,
हा तो पाय बघा,
हा एक आहे आणि हा एक आहे.
हा
हा जुना चाफा
हे बघा
आणि हा बघा झेंडा
जुन्या काळातील तोफ,
आहे आहे तिथे.
मावळा,
तो हे दोन आहेत.
ते झेंडा लावत होते आधी.
हे झेंडा लावण्यासाठी आता ते केलेलं आहे.
मावळा नाव आहे.
तर पायऱ्या चढून आपण वरती गेलो का, हे बघा.
चढून वरती गेलो का आमच्या घरी
हे आमच्या घरी आहे.
आणि आमची पब्लिक बघा,
मयूर मेंगाव 17
हे बघ. आणि हा आहे समोरचा अलिबागचा प्रवेशद्वार.
समोरचा दरवाजा
आणि त्या गेट समोर तुम्हाला 25 रुपये पे करावे लागतात, तेव्हा आतमध्ये एंट्री भेटते.
खूपच भारी आहे.
मामक्का
पण आम्ही मागच्या वाटेने आलो, त्याच्यामुळं आम्ही फ्रीमध्ये आलेलो आहोत. जर तुम्हाला पण तुमचे 25 रुपये वाचवायचे असतील तर आमची व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल का आम्ही कोणत्या साईडने आलो होतो. तर या साईडला बघण्यासारखी दुसरं काय नाही. या साईडला पण एक तोफा आहेत दोन, आणि बुरुज ढासळले अवस्थेत आहेत. हे बघा. आणि इकडून दिसतो तो हा सर्व कुलाबा किल्ल्याचा परिसर आहे. हा बघा, हा हे सर्व Kulaba किल्ल्यातील परिसर आणि बुरुज ढासळले अवस्थेत आहेत. आणि इथं दोन मोठ्या आपल्याला तोफा बघायला मिळतात. हे बघा किती मोठे आहेत.
ते जुने आहेत, ते खूपच गंजलेले आहेत.
हे बघा, किती मोठे आहेत या, बापरे, ज्या मोठल्या ना रे. आता ते पूर्ण खराब होऊन गेल्यात, त्याच्या आतमध्ये माती बघायला भेटते. हे बघा पूर्ण दगड टाकून ठेवल्यात. हे बघा किती मोठ्या तोफा आहेत.
एवढा मोठा समुद्र
आणि हा आहे अलिबागचा परिसर.
आणि एवढा मोठा समुद्र
खूपच भारी आहे.
खूपच भारी आहे इथला आणि हवा एकदम छान सुटलेली आहे, एकदम भारी.
हवा आले
हे बघा, बघण्यासारखा आहे थोडाफार, पण डेव्हलप इथं काहीच झालेला दिसत नाही. ते फक्त 25 रुपये चार्ज घेतात आपले.
दुरुस्ती आज बाकी आहे.
दुरुस्ती काहीच केलेली नाही, तर 25 रुपये चार्ज आपल्याकडून घेतात. तर तुम्हाला यायचं असेल ना तर आमची व्हिडिओ बघितली असेल तर तुम्हाला समजेल. जो आपल्याला मुख्य प्रवेशद्वार लागतो, तिकीट घर लागतो ना, तिथून आपल्याला फक्त मागच्या साईडने यायचे. मागच्या साईडने आला ना तर तुम्हाला फ्रीमध्ये एंट्री भेटेल, तिथं तुम्हाला कोणीच अडवणार नाही. आणि जर समोरच्या दाराजवळून आला ना तर तुम्हाला 25 रुपये पे करावे लागतील. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.